शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने पारंपरिक वेशभूषेत महिलांची बाईक रॅली काढण्यात आली. शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने यंदाच्या वर्षी पहिल्यांदाच उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांच्या संकल्पनेतून शिवशोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. रविवारी सकाळी 10 वाजता छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये पारंपरिक वेशभूषेत महिला दुचाकीसह शोभायात्रेत सहभागी होण्यासाठी जमू लागल्या. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने महिलांना भगवे फेटे बांधण्यात आले. यावेळी छत्रपती संभाजी महाराज चौक येथील संभाजी महाराजांचे पूजन करून शोभायात्रेस सुरुवात करण्यात आली. ही यात्रा छत्रपती संभाजी महाराज चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मेकॅनिक चौक, नवी पेठ, राजवाडे चौक, चौपाड मार्गे डाळिंबे शिंदे चौकपर्यंत काढण्यात आली. शिवजयंतीनिमित्त महिलांची पारंपरिक वेशभूषेत आणि भगवे फेटे परिधान करून बाईक रॅली पहिल्यांदाच निघाल्याने बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. शोभायात्रा शिंदे चौक येथे समाप्त झाल्यानंतर शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या शिवमूर्तीची आरती महिलांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी महिलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष केला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
शोभायात्रेचे पहिलेच वर्ष असून महिलांनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतल्याने उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांनी सर्वांचे आभार मानले.
तुम्ही बघताय, सोलापुरात दरवर्षी मध्यवर्तीच्या वतीने, मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरा केला जातो आणि सबंध solapurkar पण या पाळण्या सोहळा असेल, कुस्ती असेल, तिकडे सामील होत असतात. यंदाच्या वर्षी पाळणा सोहळा अजून मोठ्या प्रमाणावर व्हावा, त्याची वातावरण निर्मिती व्हावी, महिलांनी यावं, पुढाकार घ्यावं आणि हा महिलांचाच उत्सव आहे. जय जिजाऊ, आपण प्रत्येक घरात जिजाऊ तयार व्हावं या हेतूनेच हे कार्यक्रम करत असतो आणि त्यानिमित्ताने यंदाच्या वर्षी मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने ठरवण्यात आले की आपण महिलांची शिवशोभा यात्रा काढू यंदाच्या वर्षी आणि महिला एवढ्या उत्साहाने मोठ्या उत्साहात सामील होत आहेत. येणाऱ्या काळात हाही एक मध्यवर्तीतर्फे खूप मोठा कार्यक्रम होईल यात मला शंका वाटत नाही.
यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे, राजन जाधव, पुरुषोत्तम बर्डे, लहू गायकवाड, प्रकाश ननवरे, अंबादास शेळके, बाळासाहेब पुणेकर, महेश हणमे, देविदास घुले, बसवराज कोळी, तुषार गायकवाड, कृष्णा बुरळे, सोमनाथ बनसोडे, राहुल मुद्दे, सिद्धाराम पाटील यांच्यासह शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.